तिडके.
अध्यक्ष महोदय,
मुद्दे मांडा केवळ.
अध्यक्ष महोदय, मी सन 2025-26 अर्थसंकल्पीय सार्वजनिक आरोग्य विभागावर बोलण्यासाठी उभा आहे.
संजय गायकवाड.
अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील नांदेड हे अत्यंत गाजलेले शहर आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील नांदेड शहर हे गाजलेले शहर असल्यामुळे श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक व रुग्णालय असून सदरचे रुग्णालय मोडकळीस आलेले आहे. नांदेड जिल्हा हा 16 तालुक्याचा जिल्हा असून नांदेड जिल्हा तेलंगणा व कर्नाटक राज्याची सीमा लागून असलेले नांदेड हे आरोग्यविषयी सोयीसुविधेसाठी अत्यंत प्रसिद्ध असून या ठिकाणी रुग्णांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ वाढत आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे जिल्ह्यामध्ये रुग्णांची गैरसोय होत आहे व जागेअभावी रुग्णांना दुसऱ्या शहरामध्ये जावे लागत असल्याने या ठिकाणी नवीन इमारत बांधकामाची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तत्कालीन आरोग्यमंत्री यांनी गुरु गोविंद सिंगजी स्मारक रुग्णालय येथे 300 खाटाच्या आंतररुग्ण विभागाच्या इमारती बांधकामासाठी 138 कोटी रुपयाची मंजूर केलेले असून सध्या हे काम थांबलेले आहे. अध्यक्ष महोदय, शासकीय रुग्णालयात खाटांची मर्यादा संख्या येथील होणारी रुग्णांची गर्दी लक्षात घेता जिल्हा रुग्णालयात 300 खाटावरून 500 खाटामध्ये श्रेणीवर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, 500 खाटाच्या श्रेणीबद्ध करण्यात आलेल्या नवीन जिल्हा रुग्णालय इमारती बांधकामासाठी मंजूर असलेल्या 138 कोटी रुपयाची तरतूद अपुरी पडत असून यासाठी आपण वाढीव करून ती 372 कोटी रुपये खर्चाची भरीव तरतूद करण्यात यावी.
धन्यवाद. धन्यवाद.
तसेच रुग्णालयाचे थांबलेले काम लवकरात लवकर प्रगतीपथावर येण्यासाठी योग्य ती कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती अध्यक्ष महोदय.
अनंत अनंत अनंत.